नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली लोकहित मंचच्या वतीनं गेल्या अनेक महिन्यांपासून सांगली ST stand ते कोल्हापूर रोडच्या दुरावस्थेबाबत आवाज उठवून प्रशासनाला याबाबत जाब विचारण्याचा प्रयत्न केला. एखाद्या निष्पाप नागरिकाचा जीव गेल्यानंतरच प्रशासन जागे होणार आहे का, असा सवाल सांगली लोकहित मंचच्या वतीनं उपस्थित करण्यात आला. या रोडवरील खड्ड्यांमुळे शीतल प्रकाश आमरे या निष्पाप भगिनीचा जीव गेल्याची धक्कादायक दुःखद घटना घडलेली असून आम्ही सर्व सांगलीकर त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत. सार्वजनिक बांधकाम आणि सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनाकडून जाणून बुजून पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याने संबंधित विभागांसह संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सांगली लोकहित मंचच्या वतीनं आकाशवाणी कोल्हापूर रोडवर रास्ता रोको करण्यात आला. याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी लक्ष घालून ताबडतोब या रस्त्याचे काम करावे आणि मृत महिलेच्या नातेवाईकांना शासनाकडून आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. हे आंदोलन सांगली लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे, युवा नेते राजू नलवडे, युवा नेते मनसूर नाईक यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी MIM शहर अध्यक्ष टिपू इनामदार, अबू गडेकर, यासिन मुल्ला, रमजान मदारी, अकबर मदारी, अत्तिक कुरेशी, ओवेश काझी, तेजस तोहीन, नितीन कांबळे, अजिंक्य ताटे, अभिजित हर्ष आदी नागरिक उपस्थित होते. लोकसंदेश सांगली जिल्हा प्रतिनिधी अभिजित शिंदे.
कालच रात्री आकाशवाणी रोडला एका आमच्या भगिनीचा अपघात आणि त्या अपघातामध्ये तिचं निधन झालं. आम्ही जाहीर निषेध करतो महानगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची लोकहित मंच आणि 15 नंबर वार्डातील राजूभाई आहेत, मनसूरभाई आहेत, 18मधील नागरिक आहेत, त्यांच्या वतीनं आम्ही आज इथं रास्ता रोको आंदोलन केलं. किती किळसवाना या रस्त्याच्या वारंवार आम्ही पाठपुरावा जिल्हाधिकारी साहेब असो, पालकमंत्री असो, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, चांगले रस्ते असताना सुद्धा PW विभागाने सांगली मिरज रोड केला, पण कोल्हापूर रोडला आमच्या दुर्लक्ष केले. एवढे प्रमाणात खड्डे झाले, रस्त्याच्या अक्षरशः चाळण झाल्या आणि अधिकाऱ्यांना जर सुद्धा कुठं वारंवार या रोडला अपघात होते. काल आमच्या भगिनीचा इथं STचा अपघात झाला, त्यात तिचं निधन झालं की निर्लज्जपणाचा कळस आहे की बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा, यांना लाज लज्जा नाही, टक्केवारीचा बाजार फक्त झालेला आहे. हा रस्ता अजून केलेला नाही. पालकमंत्री पण कोल्हापूरला जाताना या रोडनं जातात, आमदार आहेत, खासदार आहेत, यांना काय वाटत नाहीत का जनतेचं? आमचा लोकहित मंच व 18 नंबर वार्डातील नागरिकांच्या वतीनं आम्ही आज रास्ता रोको केला आणि अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध केला आणि आमच्या भगिनीला पालकमंत्र्यांच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही मागणी करतो की तात्काळ तिला मदत मिळावी अशी आम्ही लोकहित मंचाच्या वतीने मागणी करत आहे.
महानगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा PWDचे अधिकारी असतील, त्यांच्याबाबत काय भूमिका घेणार आहात तुम्ही?
त्यांना काही यांना लाज लाज हा शब्द आम्ही वापरतो, नालायक अधिकारी आम्ही शब्द वापरतो. कार्यकारी अभियंता म्हणतात की ड्रेनेज महानगरपालिकेचा ड्रेनेज विभागानं हे खोदायचं, त्याचा आमच्याकडे अजून काय आलेलं नाही. आणि बांधकाम विभाग काय करते, झोकेचं सोंग घेते काय की का?
त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी तुम्ही करताय का?
आमची लोकहित मंच 18 नंबर वार्डातील सर्व नागरिक आणि युवा नेत्यांच्या वतीनं मागणी आहे की त्यांच्यावर सदोष म्हणून गुन्हा दाखल तात्काळ झाला पाहिजे, असे आमचे लोकहित मंचाच्या वतीने मी करत आहे अधिकाऱ्यांच्यावर.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.